वैशाली खाऊची पानं.
ही ना वा.
मग ठेवलं ते की आत्ताच.
इथं ठेवायला लागतंय. तांब्यावर तांब्यावर नाही ना.
अहो आत्ता तुमच्या समोर ठेवलं होतं की नाही?
हाय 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 हाय.
हां हां
होय, वाऱ्यानं उडलं. तांब्या तांब्यावर
हां, 2च मिनटं घेऊन आले. हां, तांबे भरून.
पाणी तू भरली वाटते, भरली की त्यांचं.
त्यांचं झालंय बघ लगेच. वैशाली, तुमचं काय नव्हतं?
गौरीचं मी सगळं आवरलं ना आशाने, नुसतं माझं आवरायचं होतं.
म्हणजे तुम्ही किती हे आहे.
हे म्हणजे काय आता चुटक्या चुटका आपलं
हम्म.
नाही
वहिनी कसं होते, कुणाला बोलवायचं असा प्रश्न पडतोय एकटं एकटं असल्या. आशानीचा स्वयंपाक झालाय, ते सगळं झालंय. वहिनी माझा काय नाही स्वयंपाक अजून.
होय.
चहा नाश्ता तेवढंच करून पाठवलं त्याने, म्हणजे जावं म्हणजे स्वयंपाक करते नंतर.
आमचं बी स्वयंपाक सगळं आवरत बसलं त्यामुळे सगळं.
आता आणि भाजी करायला लागले मी घरी.
का
कारलं.
नको?
आमचा आज पोळ्याचा स्वयंपाक.
म्हणजे कारला आज मला ध्यान नाही रविवार आहे म्हणून.
पाचव्या दिवशी
लाव लाव.
हा जरा. ठीक आहे सुमन, घंटी एक दोन घंटी घ्या. दिवा इस्तेच आहे ना.
वार आहे.
फार फार बरं.
आमच्या मुलांच्या हातलं गोड उठते.
हो, लहान मुलं असं की मुलं
हा, ते तरी एकटं कुठलं कुठलं करणार असं होतंय ना.
एकटी काय करत्या, लेकराला घेऊन करा. साडी असती तर केली असती हो.
हा.
मुंड छट्टे ते.
भांडी सगळी घासली, जरा पूजेचं माझं भांडी सगळं आवरलं. सगळं आवरलं.
लय मोठं भांडी होतं.
आरती करूया ना अशाने.
आरती जात.
खाली ठेवायची.
तू जाणार आहे?
कुठं जाऊ?
कामाला कुठं जाणार आहे?
नाही नाही,
नाही की बाई, आज घरातच आहे की मी, रविवार
मग आमचं परत आरती करायला गेलं.
रविवार मला सुट्टी आहे बघा.
हाक मारा की सरळ स्वयंपाक करते, काय तर तो करतो त्याला.
आम्हाला सुट्टी आहे.
करता
वार्ता विघ्नाचे गौरी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो गळा, रुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देवी जय देवी. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. दुर्गे दुर्गडवारी तुझे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी सुरवर देता संजीवनी जय देवी जय देवी. एकोणी पाहता तुझे नाही, चारी शब्दे परंतु न बोलवे काही, साही विवास करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी सुरवर देता संजीवनी जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्लाशा, क्लेशापासून तोडी तोडी गोपाशा, आंबे तुझ वाचून बोल तुझे आशा, नरहर झाला पचपंगलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी सुरवर देता संजीवनी जय देवी जय देवी. घालीन
वंदिन चरण डोळ्यान पायन रूप तुझे,
डोळ्यान पायन रूपा तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद पूजन भावे वाळे नमे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा स्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अष्टं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
नैवेद्य दाखवा अशाने.
मला लावलं का हळदी कुंकू?
तुम्ही लावा की अशाने.
नाही, मग आधी लावलं त्याचं.
पोरीला
नटायची लई आवड असते.
गौरी सणाला पुरींच की.
कुणाचं?
नैवेद्य दाखव ना अशाने, तर दाखवला गौरीला ते.
कुठं दाखवलं? होय, हे ह्याच्या आता सोडायचं ना.
हा दाखवला ना. हा
हां.
होय, तसं बी दाखवलं चालतंय, पण देवाला पहिलं दाखवा असं.
मी त्या आत सोडण्याची हे करते कायमच. मला द्या, आम्ही घरात बी असंच करतो.
आमचं बी गोंधळ असं असल्यामुळे असंच आहे.
तू मला दे, मी तुला देते.
तिला तिसरा कुठनं आणू हुडकून?
ओमला आता सुट्टी घ्यायची म्हणलं ना शिवणीची मम्मी, मग दिवाळी सुट्टी नाही मिळणार.
का असू दे सोडा अशा, दिवाळीला येते पोरग मोठ्या सणाला.
म्हणजे नाही, त्यांचं झोपलं जायचं ते भात.
घेतलं.
थांबा अशाने.
चला आता आमचं बी आवरतो.
दवा घे 2 मिनिटं. ही काय हात नाही.
हा हा हळदी कुंकू लावा की आम्हाला दोघींना.
तुला होणार की.
तेजू आलती.
होय अशाने तेजूला घेतली असती गवर तेजूने.
घेतो.
हाक मारायची होती की तिला.
पाच पाऊल आपल्या आमची शंभू गेल्या तिकडे आजीची गवर.
कोण आहे रे? नाही बघ.
वरतून असं काय आशावर घेतात असे.
इकडे गेले का?
नाही, इकडे गेली ती आता परत.
मी म्हणते जाऊ दे, घेते मी.
अशा तुमच्या गालाला काय उठले? हे हे हे?
दोघं चालतं खंदून खंदून. हा.
नाही अगं, असं
नाईट आहे.
किती दवाखान्यात दाखवलं की हम कमी झाले.
कुठल्या दवाखान्यात दाखवलं?
तिथंच काय आहे ते.
द्या वहिनी गवर द्या.
द्या माझ्या अंगावर.
ते हे भाकरी बिकरी घ्या.
हा, तुकडा, तुकडा, तुकडा तुकडा.
पाण्याचा टाइम पण
हा.
नाही गं, आता असंच उठायला लागले.
बघा ना कसं झालं ते, नाईट.
आम्हाला बी आमच्या इथे मानकोट्यावर असं झालं.
होय का? खाजवते का, जळजळते असं?
खाजवते.
आणि खाजवल्यावर जळजळ होते का, असं आग होते का त्याला?
काय माहिती.
विचारायचं त्याला वहिनी, असं खाजवते आणि खाजवल्यानंतर आग उठते का म्हणायचं खाजून झालं.
मग कसं काय?
नाईट असते वहिनी तो.
मग काय करायचं?
तुम्ही श्रावणात उपवास वगैरे धरला परडे बिरडे?
अयो, सगळं वाळ ही पण परडे भरत्या. ह्या वर्षी तर जतला जाऊन भरून आली.
माझंच राहिले हो जत्रेला.
हिथं आणि भरली.
हा वैशाली.
माझंच राहिले अशा.
हा.
होय वैशाली, ते म्हणजे दवाखान्यात दाखवलं की मी आणि झाले कमी बी.
मग काय विषय?
बघा इथंच लय उठलं तुला.
हा, होय की अशा.
ती फंगलच आहे.
हा, फंगस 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 आहे.
हा, तेच, हा.
फंगलच आहे.
अहो, मला इथं दिसलं ना वहिनी.
हा.
त्यांच्या इथं मला इथं झालतं,
ती मला बी झालतो बाई गेल्या वर्षी आणि आगाऊ तसं आणि जस पसरते असं.
हा, तेच सांग, दवाखान्यात दाखवलं कसं कमी झालं पाक आता.
हा.
शूटिंग फोन करायचं तुमचं.
असू दे shooting, काय करते shooting? आता हे गणपती.
उलटा मोबाईल ठेवलाय आता.
नाही नाही, बरोबर आहे, यो बरोबर आहे.
हे असा हो राहिलाय, पण फक्त पुढे पुढे उचलून ठेवायला पाहिजे असते.
ठेवते की मी.
ठेवतो ना.
एवढा धावसून केले म्हटल्यावर. हा.
वहिनी हे घ्या तुम्ही.
त्यातलं काढता का वैशाली नाही तर?
काढू.
मी तुम्हाला सांगते कसं करायचं. हा, हे वडायचं इकडचं इकडचं. हां हां, ओके झालं.
व्हिडिओ चालू आहे ना?
हा चालू आहे, नुसतं ढकललं जा.
ढकलायचं.
म्हणजे जात जावा पुढं.
होय, होय.
वाकू. आणि जावा पुढे तुम्ही आता, तुम्ही पुढे जावा आधी.
इकडे आज जावा, आज जावा तुम्ही.
नाही, इकडे जाऊ दे,
नाही थांबा की, इकडे पहिला जरा थांबा घ्या. हा, असं कसं म्हणताय वहिनी? हां, तुम्ही दोघे बी या. हां.
हा दुःखच
इथंच आहे, इकडं आहे. कसं आहे?
छान इकडं कुठलं काय दिसत नाही ना?
नाही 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 नाही, हाय हाय, अगदी व्यवस्थित आहे.
आली आली.
मी सांगितलं असतं की तुम्हाला.
नाही.
वहिनी खवल्याला सोडा की धोंडा वहिनी.
ही ही सोडा. हां, ही सोडा.
ही होय.
हां.
सोडा, असं चांगलं दिसतं.
माझं पण करतेच होय.
होय, मग तुम्ही येणार नाही का?
होय, मी येणार.
हं. हळू हळू हळू.
दमन दमन चला.
गवर कशाची पावलं आली?
सोन्याच्या म्हणायचं अशाने.
सोन्याच्या.
गवर काय घेऊन आली?
भाजी भाकरी घेऊन आली.
सुख शांती घेऊन आले.
सुख शांती घेऊन आली.
हां, गवर काय उजवा पाय टाका.
आणि काय?
गवर काय मागते?
गवर काय मागते?
भाजी भाकरी मागते मग.
भाजी भाकरी मागते.
हं.
हा, आणि काय?
खाली वाका, खाली वाका. परत तेच म्हणा की.
गवर काय घेऊन आली?
सुख समृद्ध.
सुख शांती घेऊन आली.
हां, गवर काय कशी आली? सोन्याच्या पावलं.
सोन्याच्या पावलानं आले.
गवर काय मागते?
झाले का पाच वेळा?
हां, उजव्या हाताला ठेवायचं असतं अशाने.
हे काय इथं?
इथं ठेवा की, उजव्या हाताला ठेवायचं असतं तेच म्हणाले.
हां. हां.
हां, ठेवा.
ती काय पाय पुसणे ना?
नको, ती नका करू.
पाय पुसणे नाही, पाय पुसणे.
हां, ती करते. पाय पुसणी नाही आहे,
हा, नको.
मग अच्छा, हां, मग इथं ठेवा.
त्याच्यावर ठेवलेलंच आहे व. ते काय हे नाही, म्हणजे चांगलंच आहे.
पाय पुसणे ना वहिनी हो ते.
ते सुद्धा दिसते.
नाही, पाय पुसणे शेवटी. बघा, बरोबर ना?
हा हा.
हां हां.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओ, उभा राहा की वहिनी हो दोघी.
इकडे या आता, तुम्ही बी या वैशाली.
नको, मी कशाला.
अगं असू दे.
का तुम्ही काही हे नाही, लाईट लावायला पाहिजे, थांबा.
ए वैशाली, तू पण ये की.
नको.
मी घेते की कॅमेरा.
अगं ये ग.
मी घेते की कॅमेरा नंतर.
हा.
नीट उभा राहा की अशा. हां.
आता तुम्ही या इकडे.
आल्या अशा, मस्त आल्या.
इथे आता तुम्ही या. असू द्या की.
आपलं कौतुक आपलंच करू मागं सर जर गौरी.
होय, कोण नाही करत, आपलं आपणच करत असते शिवांगीची मम्मी. आले. ओके.